हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आज आपण चाललो आहोत पनवेलपासून जवळ असणाऱ्या कलावंतीण दुर्गाला एक्सप्लोअर करण्यासाठी. आज आपल्यासोबत आहेत आपले लाडके मित्र प्रणय मिसाल. तुम्ही बघू शकता, गडाकडे जाताना रस्ता तसा खडतरच आहे आणि दोन्ही बाजूला खूप घनदाट जंगल आहे. कलावंतीण गडाच्या शेजारी प्रबळ माची सुद्धा आहे. आपण पुढे गेल्यावर ते बघू. काली असं प्रबल माची पूर्ण धुक्याने भरलेली दिसली. सह्याद्री अतिशय खूप सुंदर अशी दिसते, तुम्ही बघू शकता. पुढे चालत आल्यानंतरला अतिशय खडतर असा रस्ता लागतो आणि आपण तिथून पुढे पंधरा वीस मिनिटे पुढे चालत आल्यानंतर चाळीस पंचेचाळीस मिनिटे पुढे चालत आल्यानंतरला आम्हाला समोर एक व्ह्यू दिसला.
तर सकाळी नऊ वाजले
पूर्ण धुक्याने प्रबल माची आणि कलावंतीण दुर्ग भरलेला दिसतो, ते तुम्ही बघू शकता.
सकाळचे, बघू शकता. आणि रस्ता रस्ता अतिशय बघा धुका धुका आहे, खतरनाक वी आकाराची दरी तुम्ही बघू शकता. आणि आपले धुके अद्भुत.
पुढे चालत गेल्यानंतर पन्या काय म्हणतो ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
त्यातलं आमचंच निघालं मेंदू वडा.
वा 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 वा, तुम्ही वाय
थोडं पुढे चालत आलो आणि हे व्ह्यू बघून आम्ही काही तिथे फोटो काढले, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता आपले फोटोग्राफर किती मेहनत करताय.
फोटोग्राफर बघा आपले किती मेहनत करतोय फोटो काढण्यासाठी. थोडं अंतर पुढे चालून आल्यानंतर आम्हाला गणपती बाप्पाची आणि हनु हनुमंतरायाची मूर्ती दिसली. तिथे आम्ही पाया पडलो आणि पुढच्या मार्गाला लागलो. ऊन खूप वाढत होतं आणि आपल्याला अजून अर्धा किल्ला सर करायचा होता, तर आम्ही पटापट निघालो आणि पुढं गेल्यानंतर थोडा विश्राम केला आणि.
मित्रांनो, तुम्ही हा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. Kalavntin Durg आणि प्रबलमाची दोन्ही बाजूला कशा छान दिसतात आणि वरती आकाशाची चादर पूर्ण पसरलेली आहे. हा व्ह्यू बघा. कलावंतीण दुर्गाच्या पायथ्याला एक छोटीशी गुफा आहे, ती तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता की पूर्ण आतमध्ये दहा बारा माणसं राहू शकतात एवढी आतमध्ये जागा आहे आणि आतमध्ये पूर्ण थंडावा असतो, तुम्ही बघू शकता. फायनली मित्रांनो, दीड दोन तासाचा ट्रेक कंप्लीट करून आम्ही गडाच्या पायथ्याशी पोचलो.
तुम्ही बघू शकता.
गडाचे वैशिष्ट्य म्हणजे ऐंशी अंश सरळ उभा कातल कोरून पायऱ्या तयार केलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. दुर्गाच्या वरतून पाहताना बाजूला प्रबलमाची आणि पूर्ण पनवेल शहर दिसतो, ते तुम्ही बघू शकता. पूर्ण धुक्याने भरलेलं आहे. काय व्ह्यू आहे. थोडा वेळ विश्राम करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आणि धन्यवाद मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्लॉग बघितल्याबद्दल. व्लॉग आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि धन्यवाद. भेटू पुढच्या भागात.